नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. श्री सद्गुरू वामनबाबा महाराज पायी दिंडीचे आज तळोजे मजकूर या ठिकाणी आळंदी या ठिकाणी होणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यासाठी प्रस्थान होत आहे. आमदार प्रशांत ठाकूर साहेब अतिशय व्यस्त आपल्या शेड्यूलमध्ये देखील दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आलेले आहेत. उद्या निवडणुका होणार आहेत आणि अशा स्वतः उमेदवार असून देखील ते दरवर्षी ज्याप्रमाणे येतात त्या त्याप्रमाणे आज देखील या ठिकाणी ते आलेले आहेत. अं, साहेब, दरवर्षी आपण येतात, अं, उद्या निवडणूक आहे तरी देखील आपण या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या भावना व्यक्त करा.
खरं तर या दिंडीच्या पाठीमागं सद्गुरू वामन बाबांचा आशीर्वाद आहे आणि त्याचबरोबर संत सावळाराम महाराज, संत आप्पा माऊली यासारख्या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद या दिंडीच्या पाठीमागे आहे. ही सारी मंडळी दरवर्षी नित्य नियमानं वारीला जात असतात. आता आळंदी पायी दिंडी आहे, याच्या माध्यमातून सारी मंडळी या परिसरामध्ये भक्तीचं, सद्गुरू भक्तीचं जो जागर जागवतात त्याच्यामुळं या परिसराला एक वैभव प्राप्त झालेला आहे. आपण अलीकडच्या काळामध्ये पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावरती तरुण पिढीच्या मध्ये एका पद्धतीनं देवदिकाविषयीच पासून वेगळेपणा राहण्याचा प्रयत्न केला जातो, त्यातून संस्कृती लयाला जाते आणि त्यामुळे या संस्कृतीला जर आम्हाला वाचवायचं असेल तर ज्या ठिकाणी चांगलं घडतंय त्याला पाठबळ दिलं पाहिजे, त्याच्या पाठी उभं राहिलं पाहिजे. मी काही पाठिंबा या सगळ्या दिंडीच्या उभा आहे असं नाही, पण इथं येऊन जे आशीर्वाद मिळतात ते आशीर्वाद कितीतरी महत्वाचे, मोलाचे आहेत आणि त्यामुळे या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील घेता आलेला आहे, याचा मनापासून आनंद आहे.
अं, नाही, एक तर म्हणजे निवडणूक आहेत आणि ही मंडळी प्रस्थान करत आहेत, अ, अशा वेळी मतदानापासून त्यांनी वंचित राहू नये, अ, अशासाठी काही करता येऊ शकेल का? कारण शेवटी अ,
अशी विनंती आम्ही या दिंडीवाल्यांना, आज चालकांना आम्ही केलेली आहे की आज ते वस्तीला ज्या ठिकाणी जातील तिथून आज रात्री किंवा उद्या त्यांनी इकडे मतदानासाठी आपापल्या गावामध्ये परत यावं. त्याच दृष्टिकोनातून या दिंडीच्या मंडळींनीच वाहनांची व्यवस्था केलेली आहे आणि आमचे सर्व सहकारी त्यांना आवश्यक त्या पद्धतीची मदत देखील त्यासाठी करत आहेत.
या आमच्या तळोजा परिसर नाही तर रायगड आणि ठाणा परिसरामध्ये वारकरी संप्रदायाला ज्ञान देण्याचं काम सद्गुरू वामन बाबांनी केलं.
आणि त्यांच्या कृपेने हे सगळे वारकरी बंधू भगिनी मोठ्या भावनाने, प्रेमाने दरवर्षी आमच्या आप्पा माऊली होते, त्यांचा आशीर्वाद होता, सावळाराम महाराजांचा आशीर्वाद होता, यांनी येऊन तलोजामध्ये एक चांगली वारकऱ्यांची संघटना उभी केली. आता मला तर वाटतं आमच्या तळोजे मजकूरमध्ये वारकरी वारकरीच आहेत, पण आजूबाजूचे करवला, सिटी करवला, तुर्भे, घोट इथे मोठ्या प्रमाणामध्ये सर्व वारकरी झाले. आणि सद्गुरू वामन बाबाच्या प्रेरणेने सप्ताह होऊ लागले गावागाव. सर्व माणसं एकत्र आणण्याचं काम फार मोठा या वारकऱ्यांकडे चालू आहे.
जरा शांतता घ्या.
मध्यंत्या काळामध्ये हे लुप्त झालेला वारकरी पहिला आपण बघायचो दरवेळेला मंदिरात जाऊन संध्याकाळी सर्व आरतीला यायचे. आता चार ते पाच जामताम लोक आरतीला यायचे, पण ते आज सर्व वारकरी एकत्र आलेले आहेत आणि सर्व कार्यक्रम ते एकत्र करतात. या वारकरीला तळोजे मजकूर मध्ये या वारीला सुरुवात झालेली आहे. त्यावेळेला संपूर्ण आजूबाजूचा परिसर या वारीमध्ये सहभाग घेत होता, आताही घेत आहे. आता महाराजांनी सांगितलं मंदिर बांधायचं माझ्या मनात पहिल्यापासून होतं. मी पाच मिटिंग घेतल्या पण ते काय होऊ शकलं नाही. मग मी ठरवलं आता कोणालाच विचारायचं नाही आणि मी महाशिवरात्रीला घोषणा केली का मी मंदिर महाशिवरात्रीच्या आत बांधेल. आज पाच ते सहा महिन्यात मी मंदिर तयार करायला आणलेलं आहे. फक्त कलरचं काम आणि खिडक्यांचं काम आहे. आता गुरुजींना बोलवलं तर यांनाही विचारतो नंदी कुठे बसवायचा, एवढंच काम शिल्लक राहिलेलं आहे आणि ते मी महिन्याच्या आत काम पूर्ण करेन. आणि जे आपल्या सर्वांच्या मनात आहे, आत्माराम काका इथं असतील की नाही मला माहित नाही, आपण जी दिंडी ज्यांच्या आशीर्वादाने आपण काढतो त्या सद्गुरू वामन बाबांचं मठही आपल्या गावात शानदार झाला पाहिजे. सद्गुरू वामन बाबा आपली शान आहे आणि ही तळोजे मजकूरची शान संपूर्ण ठाणे आणि रायगडमध्ये त्यांनी ठेवलेली आहे. माझा मोठा ऑपरेशन झालाय, आजच मी बाहेर पडलो, एक महिना झाला मला पायात कमरेचं हे होतं, पण मी सांगला मी मंदिरावर जाणार आणि आज आलो, आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कलिकाला बापुडिया.